नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण आपल्या सर्वांची लाडकी अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. तर चला पाहूया कोणत्या आहेत त्या अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. सिनेसृष्टीतील व नाट्यकलेतील अभिनेत्री ललिता देसाई उर्फ आशू यांचे प्रदीर्घ आजाराने पुण्यात निधन झाले आहे. त्या पंच्याहत्तर वर्षाच्या होत्या. आशू यांनी सुमारे आठ वर्षापूर्वी अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. अर्धशतकाहून अधिक काळ मराठी नाट्य व चित्रपटसृष्टीत तसेच हिंदी चित्रपटात त्यांनी विविध प्रकारच्या भूमिका साकारल्या. आचार्य अत्रे यांच्या ब्रह्मचारी या नाटकात त्या किशोरीची भूमिका करत होत्या. अत्रे यांच्याच लग्नात बेडी या नाटकातून आशू यांनी रंगवलेली रश्मी रसिकांच्या आजसुद्धा आठवणीत आहे. त्यांनी नाथ हा माझा, मॅडम यासारख्या नाटकात काम केले होते. त्यांच्या पाठीमागे पती त्रिहान तसेच एक मुलगा देखील आहे. त्यांच्या निधनानंतर आज देखील त्या प्रेक्षकांच्या मनात जिवंतच आहेत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून ललिता देसाई या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.